Hello guys, please like, comment and subscribe our channel.
Sir, Praful Lodha जे गिरीश महाजनांचे निकटवर्ती होते त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे पॉस्को अंतर्गत आणि काही हनी ट्रॅप संदर्भात काही गुन्हा दाखल झालेला आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले, त्या माध्यमातनं तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातनं एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं सख्य होतं त्या कालखंडात बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं जर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत.
हं.
त्या ठिकाणी ते फोटो पण आहे, त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतानाचे फोटो आहे. त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता तो म्हणे मी तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असतानासुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला, तो तर संशोधनाचा विषय आहे. पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे प्रॉपर्टी पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी, याची चौकशी करण्याची गरज आहे ना. कदाचित हा ब्लॅकमेल तर करत नव्हता, ब्लॅकमेलमधून तर पैसे मिळत नव्हते, अशा स्वरूपात संशय शंका घ्यायला जागा आहे.
हं.
त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी येथे एम आय डी सीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहे, म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहे. त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे.
हं.
आणखी अन्य फोटो काढले वगैरे, असलेले फोटो काढले वगैरे असे एक गुन्हा. दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली. अटक होऊन त्याला आता काय कदाचित जामीनसाठी तो प्रयत्न करतो आहे. परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले, अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखंडात इतकी टोकाची भूमिका असणं, अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात. माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती. ती सी डी किंवा त्याचे सगळं शोधण्यासाठी असेल का काही असेल मला माहिती नाही, पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या परत राहत्या घरी पहूर येथे, जामनेर येथे, नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी.
हं.
तर कशासाठी घातली, काय घातली हे तर आता पोलीस बंदोब पोलिसांच्या तपासांतेच बाहेर येऊ शकेल. पण हे गंभीर आहे. हे प्रकरण त्या बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे. हां, हनी ट्रॅपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत, याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे.
सर, असं वाटतं का की ज्या अर्थी जे लोढा जे आहेत, प्रफुल्ल लोढा, ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली, त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल?
तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे, पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे अश्लील प्रकरणं आहेत, ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत, अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबाबत खोलात जाऊन चौकशी करतील असं एका बाजूला माझा विश्वास आहे. काय की महिलांचा विषय आहे, अश्लील विषय, अशा संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यामधून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं.
हं, हं, हं,
म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एस आय टी स्थापन करावी, त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे, त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं, संभाषण, त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं, तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना त्या म्हणतोच आहे तो त्याच्यामध्ये, आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं, त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे.
हं, हं. ओके. धागेदोरे वाटतं गिरीश महाजनपर्यंत पोहोचलेले असतील किंवा पोचू शकतात तपासामध्ये?
मी आज असं म्हणू शकत नाही, परंतु पोलिसांनी तपास करत असताना सर्व अँगलने तपास करावा अशी माझी रिक्वेस्ट आहे.
हं.
सध्या राज्यभरामध्ये हनी ट्रॅप प्रकरण गाजत आहे. जामनेरपासून सुरुवात झाल्याचा संजय राऊतांनी आरोप केला आहे. प्र प्रफुल्ल लोढा नाव समोर आलेलं आहे, आपले एकेकाळचे निकटवर्ती आहे.
आपल्याला कल्पना आहे, <clears throat> Praful Lodha तसा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे. त्याचा एकही पक्ष असा राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही. आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्यांनी लोकसभेचं यावेळेलाच गेल्या वर्षी हेही त्यांनी घेतलेलं होतं. मी आपल्याला काही फोटोही दाखवतो. खरं म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत, सगळेच आहेत. म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल. इथे बघा, हे अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी याचे फोटो त्या ठिकाणी आहेत. दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवारसाहेब आहेत. आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या, तो दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो आता बघितला. मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला, मंत्री होतो त्यावेळेला, वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तो फोटो असेल. पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले. आता पवारसाहेब आहेत, हे तर आपले मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत तर अशी चर्चा करतो की आता काय करतात काय नाही काही समजतच नाही मला तर खरं म्हणजे. इतकी गहन चर्चा दोघांमध्ये त्या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे. इथे पवारसाहेब बरोबरही आहे, पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा काय आला म्हणून. आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, आता बघा उद्धवजींबरोबर हा फोटो चालून राहिला आहे. उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा प्रफुल्ल लोढा त्याच्याबरोबर आहेत. अनेक फोटो तसे त्यांच्या त्याच्यासोबत अनेक फोटो आहेत. म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते, त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे. हा फोटो अजितदादाबरोबर त्यावेळेचा आहे, पण आमचं याला काही आक्षेप असल्याचं कारणच नाही. हा बघा आता हा अजून परत एक फोटो बघा, हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोंडाला मास्क लावून, हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे. हा पण फोटो आहे माझा तर दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे, जुन्या बंगल्यातला, तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला. म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे <laughs> बघा जामनेरचे लोढाजी असं बोलतात की जसं की सगळं महा महाराष्ट्राचं त्यांना पादाक्रांत करायचं आहे की काय, असे गहन चर्चा ते दोघं जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतावरून स्वर्ग गाठायचा असं नाही आहे. हे आंबेडकर साहेब आहेत, आता गेल्या वेळेच्या लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं, त्यांच्या पक्षात ते गेले होते, त्यांच्यासोबतचा फोटो आहे. हा फोटो त्यांच्यासोबत आहे, आंबेडकर साहेबांच्या सोबतचा. आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल, मला काहीच म्हणणं नाही आहे. आता हा सुप्रियाताईंबरोबरचा फोटो आहे, आता तुम्ही याला काय म्हणायचं मग?
हा सुप्रिया ताई आमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे. त्याची सवय आहे सगळीकडे जाऊन फोटो काढायची. मग मी आक्षेप घेतला का की या लोकांचा संबंध कुठे काय हॅन्डीकॅपशी लावला का? म्हणजे मला काहीतरी मूर्खासारखं बडबडायचं, वेड्यासारखं बडबडायचं. आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत, आमच्या पक्षाच्या काही लोकांबद्दल म्हणतायत, हॅन्डीकॅपबद्दल बोलतायत, मग आपल्याबद्दलही लोक बोलतात ना, आपल्याबद्दल खूप लोक बोलतात. मग याला काय म्हणायचं? आता या लोढांचं जर प्रेस आपण कॉन्फरन्स बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत, शिव्या देत आहेत, वाटेल तसं बोलतायत. प्रफुल्ल लोढा खडसेबद्दल काय काय म्हणाले, खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले हे आपण बघितलंय. सकाळपासून लोक मला पाठवत आहेत. आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन, मला वाटतं हे इतके आता काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे. काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश, कुठे यश नाही. आता सत्तेपासून दूर फेकले गेले, भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत घालत आले, त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही. त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे, खराबच झालेली आहे. एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं, त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे. काही झालं की गिरीश महाजन बरोबर होता. आता तुम्ही थोडा वेळ मला
बदनाम करण्यासाठी हे ट्रॅप लावत होता.
आता त्यांचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले आणि काय ट्रॅप लावले, तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत, त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याचं सगळं कन्व्हर्सेशन आलेलं आहे. कशाला विरोधी पक्ष लोकांना ट्रॅप लावणार आहेत? तुमच्यावर आरोप भरपूर आहेत, तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे? तुमच्यावर आरोप आहेत ना, सगळे ओपन आरोप आहेत, तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे?
तुमच्या तुमच्या
विनाकारण कुठे काही झालं, कुणाला कशात पकडलं तर भाजप, इकडे गिरीश महाजन, तिकडे हा, तिकडे मुख्यमंत्री. अरे कशाला तुम्ही बडबड करतायत महार, कशासाठी बरडतायत तुम्ही या गोष्टी सगळ्या?
तुमच्या फोटोची सीबीआय चौकशीची मागणी केली संजय राऊतांनी, जो फोटो टाकला तो.
हो, मग आता हा दहा वर्षापूर्वीचा माझा त्याचा फोटो आहे, मग आता उद्धवजींची चौकशी करा, पवार साहेबांची करता का, सुप्रियाताईंची करता का, जयंतरावाची चौकशी करता का, कुणाची करता? म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी, मग तुमच्या फोटोचं काय करायचं? सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून, मग काय करायचं?
फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला गेला प्रफुल्ल लोढांचा.
अहो आता एखादा माणूस आला, प्रवेश केला तर सगळ्याचा सन्मान होतो, त्याला काय एवढा काही विषय आहे का? आता यांनी नाही केले का? यांनी पण इथे पवार साहेबांनी त्याचा सन्मान केला, पक्षात घेतला याला. लोढाला कोणी घेतला पक्षामध्ये? यांनीच घेतला त्यांच्या पक्षात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचितवाले, त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी.
इकडे स्वतः ताई होती आमच्या, सुप्रिया ताई सोबत त्यांच्या. आता या गोष्टीला काही अर्थ आहे का? पण याचा आमचा आक्षेपच नाही या गोष्टींवर. आम्ही याला काही चुकीचं असं म्हणतच नाही, फक्त आमचा फोटो दिसतो. मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत, जयंतराव नेता असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र जिंकताय का दोघी मिळून, अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून. मग तुम्ही त्याला स्टेजवर बाजूला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना, मग तुम्हाला चालतं? उद्धवजीन तुम्ही मार सोबत चालतायत दोघं जणं, मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही? हां, नाही, मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे. मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाही आहे. फोटो लोक असे असतात की काही सगळीकडे काढतात, सगळ्यांसोबत फोटो काढतात.
हो, हनी ट्रॅपमध्ये.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.